नमस्कार फ्रेंड्स, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख. काय कसं काय व्हिडिओ बघताय ना, बघायलाच पाहिजे, कारण मी तुमच्यासाठीच खास हे व्हिडिओ बनवत असते. तर आज मी पनीर कसं बनवायचं आणि पनीर बनवायला लागणारं जे यंत्र आहे ते मला मिळालेलं आहे आणि म्हणून मी लगबगीने हा व्हिडिओ बनवायला घेतला. आणि हा व्हिडिओ बनवत असतानाच मला एक मटर पनीरची पण ऑर्डर आली. हा निव्वळ योगायोग आहे. तर आता मी एक लिटर दुधामध्ये कसुरी मेथी, त्याच्यानंतर आपली कोथिंबीर आणि इथे मी मिरची जी आपली रेड चिली फ्लेक्स हे घालून घेतलं आहे, थोडं मीठ घातलं आहे आणि सर्व मी ढवळून घेणार आहे. आता झालं असं की मी दक्षला सांगितलं होतं की दूध गाईचं आणायचं, त्याने चुकून म्हशीचं दूध आणलं. गाईचं दूध आणलं की चोथा एकदम वेगळा होतो आणि पाणी वेगळं होतं, पण म्हशीच्या दुधामध्ये तसा प्रकार होत नाही आणि मग ते पाणी टाकायला खूपच जीवावर येतं. तर त्या पाण्याचा उपयोग आपल्याला काय काय करता येईल हे मी दाखवतेच आहे पुढे. तर आता मी यात एक लिंबू पिळून घेते आहे, म्हणजे जो आपला हा चोथा आहे म्हणजे पनीर जे बनणार आहे ते पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित मिळेल आणि कलरफुल पनीर आहे आपलं आजचं. हे पहा, आता हे मी पुन्हा ढवळून घेणार आहे. चोथा पाणी वेगळं वेगळं होत चाललेलं आहे, पण तरीही सॅटिस्फॅक्शन नाही, कारण की गाईच्या दुधाचं जे पनीर होतं ते लवकर होतं, फास्ट होतं. तर इथे मस्तपैकी मी ढवळून ढवळून घेत आहे, म्हणजे हे छान आपलं पनीर तयार होईल. लिंबू अजून थोडासा ॲड केला कारण मला कमी वाटला होता तो. हे पहा, आता पनीर वेगळं झालेलं आहे. तर मी मिशोवरनं एक भांडं ऑर्डर केलं होतं, ह्याला पनीर मेकर म्हणतात आणि हे अतिशय छान भांडं आहे आणि म्हणाल तर हार्डली दोनशे सव्वा दोनशे रुपयामध्ये आलेलं आहे ते. हे पहा, हे एकतर स्टील आहे, स्टीलवर माझं भयंकर प्रेम आहे. स्टील, तांबं, पितळ हे वापरायला मला जास्त आवडतं. तर नेमकं हे स्टीलचं भांडं आहे. आता मी हे थोडं धुवून स्वच्छ करून घेणार आहे. हे भांडं आल्यामुळेच मला घाईघाईत तुम्हाला पनीर दाखवायची इच्छा झाली.
तर इथे आपलं दूध कम्प्लिटली रेडी झालेलं आहे पनीरसाठी. म्हणजे पनीर आपलं इथे बघा दिसत असेल तुम्हाला, पाणी वेगळं आणि पनीर वेगळं झालेलं आहे. तरी मी अजूनही एक छान उकळी काढून घेतली. इथे मी आता एका भांड्यामध्ये हे आपलं जे पनीर मेकर आहे हे ठेवून घेणार आहे. खाली चकती लावून घेतले आणि सर्व हे पाणी मी यात ओतून घेते. त्या भांड्याला म्हणजे पूर्ण चाळणीसारखं असल्यामुळे आजूबाजूनी सगळं दूध निघून जात आहे. हे सर्व पनीर मी यात काढून घेणार आहे. हे चमच्याने मी राहिलेलं सगळं पनीर आता काढून घेईन. इतके छान ह्याच्या वड्या पडतात ना, अगदी उपयोगी वस्तू आहे ही. हे पहा, असं प्रेस करून घ्यायचं. थोडंसं अजून खरं तर मोठं असतं हे भांडं तर चाललं असतं, भांडं त्यांनी अगदीच लहान बनवलं आहे, त्यामुळे असं पनीर थोडं उंच सा होतं. तर आपल्याला जर हे पसरट असतं भांडं तर अजून जास्त उपयोग झाला असता. हे मी इथे पूर्णपणे ह्याचं पाणी गाळून घेते. आणि माझा एक व्हिडिओ मिस झाला. इथे मी हे जे आपले प्लेट ठेवलेलं त्याच्यावर एक ओझं म्हणून मी आपला जो खलबत्ता असतो तो ठेवला होता. ते प्रेस झाल्यानंतर खाली पाणी पण जे एक्सेस पाणी होतं ते बाहेर पडलं. हे पहा, आणि इथे जी खाली प्लेट आहे ती अशी इझिली आपल्याला काढता येते. आणि आता मी ही प्लेट पण रिमूव्ह करून घेणार आहे. तुम्ही बघू शकाल इतकं सुंदर पनीर झालं. नाही तर हे कपड्यामध्ये बांधा आणि मग ते ठेवा पाट्याखाली, ते खूप मेहनत असायची. ही सर्व मेहनत कमी झालेली आहे. किती सुंदर वड्या पडतायत बघा.
हा आपला मसाला पनीर आहे. याचं आपण काय करू शकतो तर पकोडे करू शकतो किंवा असंच जस्ट तव्यावर हलकंसं फ्राय करून पण घेऊ शकतो, म्हणजे तुपावर जस्ट थोडंसं भाजून तसंचही खाऊ शकतो आपण. पण हे दिसायलाच इतक्या छान दिसतात ना, मला तर भयंकर आवडतात हे. असं मसाला पनीर बनवला की नुसतंच खायलाही खूप छान लागतं, कारण त्याच्यात मीठ आहे, चिली फ्लेक्स आहे आणि बाकीचेही फ्लेवर्स आपण दिलेले आहेत, म्हणजे कसुरी मेथी, कोथिंबीर ह्याचे फ्लेवर्स आहेत. हे पहा किती छान झालं आहे ते. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही न-, मला नक्की कळवा हां. थोडं कमेंट्स पण करत चला हो, जरा कमेंट्स केलं की मलाही कळेल की तुम्हाला काय आवडतं आहे काय नाही, है ना. तर मी आता एक पीस खाऊन बघणार आहे. मस्त वाव झालेला, वाव. तुम्ही पण करून बघा, नुसतंही खाऊ शकाल आणि खरंच छान लागतं. आता मी इथे ह्या पनीरचं करायचं काय म्हणून मी असंही संध्याकाळ झाली आहे म्हणून मी थोडंसं डाळीचं पीठ घेतलं, थोडं त्याच्यात तांदळाचं पीठ घातलं एक चमचाभर. आता यात मी भरपूर कोथिंबीर, जिरं आणि तिखट, हळद, मीठ आणि माझ्या आवडतं हिंग, थोडी धणे पावडर, हे सर्व मसाले घालून घेतले ड्राय. कुठचेही पकोडे बनवताना थोडंसं जिरं घातलं की त्याचा स्वाद खूप छान येतो. करून बघा, ही छोटीशी टीप आहे माझी. आणि हे पाणी जे आहे ते आपलं पनीरचं उरलेलं पाणी आहे ते मी यूज केलं आहे. उरलेलं पाणी मी फ्रीजमध्ये डब्यात भरून ठेवून देणार आहे, जसे कणिक वगैरे भिजवेन तेव्हा ते उपयोगी पडेल. आणि आपलं पनीर, मटर पनीरची ऑर्डर आहेच, मग तेव्हाही मी हेच पाणी यूज करीन, म्हणजे त्याला एक छान क्रीमी टेक्स्चर येतो ग्रेव्हीला. एक साईडला मी तेल तापायला ठेवलेलं आहे, थोडंसं मीठ आधी घालून घेते. मीठ बेतानी घालायचं कारण आपल्या पनीरमध्ये पण मीठ आहेच.
आणि आता फायनली <clears throat> ह्याच्यामध्ये मी कमी पडलं म्हणून अजून पनीरचं जे पाणी उरलं होतं ते घालून घेतलं आहे. आणि आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे पनीरसाठी, म्हणजे पनीर पकोड्यांसाठी, ती मी करून घेतली. इथे मी आता तेलाचं गरम मोहन घालते, म्हणजे त्याने आपले जे पकोडे आहेत हे छान कुरकुरीत होतील. तर इथे मी आता थोडे पकोडे करून घेते, जे मी आणि दक्ष आत्ता खाऊ शकू, आणि बाकीचे पकोडे आम्ही माझे मिस्टर आल्यावर मी करेन, म्हणजे मग त्यांना जेवणाबरोबर गरम गरम पकोडे मिळतील. तर इथे आता गरम तेलामध्ये मी हे पनीरचे पकोडे सोडते. थोडं माझं तेल जरा जास्त तापलं, माझी चुकी झाली की थोडं कमी करायला हवं होता गॅस. तर आजची डिश कशी वाटली तुम्ही अजिबात सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि खूप सोपी डिश आहे, करून बघा. कधीतरी आपण असंही काही खाऊ शकतो ना. आणि अशा छान छान रेसिपीज बघायच्या असतील तुम्हाला, अजून काय काय बघायला आवडेल हेही मला सांगत चला. गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत आणि आपले इथे पकोडे रेडी आहेत. मी इथे टिश्यूवर पकोडे काढून घेते. आणि खरं सांगू का, मसाला पनीर असल्यामुळे ह्याच्याबरोबर सॉस, चटणी ह्याचीही गरज लागली नाही. ते इतके टेस्टी छान लागतात ना. फक्त आपण पकोड्याच्या पीठमध्ये तिखट वगैरे घालताना जरा लक्ष ठेवायचं, कारण आपण पनीर ऑलरेडी मसालावाला केला आहे, त्यात मीठ आहे, तिखट आहे, ते बघून आपण सर्व घालायचं. तर मी आता इथे टेस्ट करून बघते पकोडे कसे झालेत. दक्ष प्लीज मला मदत कर जरा, पकड, मला खायचं आहे, तुम्हाला ओपन करून दाखवायचं आहे. हे पहा, मस्तपैकी झालेलं आहे. तर बघत राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.